असोसिएशन यवतमाळ जिल्हा व सुवर्णयुग क्रीडा मंडळ यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. सभेचे नवनिर्वाचित आमदार श्री बाळासाहेब मांगुळकर यांना की त्यांनी आपल्या शब्दातून या ठिकाणी आभार व्यक्त करावे.
छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, श्यामदादा कोलाम यांना अभिवादन करतो आणि संविधान दिनाच्या सर्व मतदारसंघातल्या लोकांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय विजयबाबू दर्डा, कीर्तीबाबू गांधी, किशोरबाबू दर्डा, किशोरबाबू इंगळे, संतोषभाऊ ढवळे, बाळासाहेब चौधरी, वर्षाताई निकम, वसंतरावजी ढोके, बाबासाहेब गाडेपाटील, विनोदजी मडावी, सिकंदर शाह, प्रवीणजी देशमुख, उत्तमराव खंदारे, जयसिंग चव्हाण, सीमाताई तेलंगे, विजयजी निवल, गायकवाड सर, जानकर साहेब, आसिफ खान, अतुल गुल्हाने, विनोद पवार, जावेद अन्सारी, ज्ञानेश्वर बोरकर, रवींद्र ढोक, रमेश निसनकर, मीनाक्षी सावरकर, प्रमोदिनी रामटेके दरवई, मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, इथं उपस्थित असलेले सर्व आदरणीय बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम माझा जो विजय झाला आणि मी आमदार झालो, हा विजय स्वर्गीय बाबूजी आमचे जवाहरलालजी दर्डा आणि या मतदारसंघातल्या सर्व जनतेला मी समर्पित करतो. या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप खूप झाले, आणि मला विजयाचं जे सर्टिफिकेट मिळालं आमदार म्हणून, आणि हे बाकी सगळं विसरून आपल्या मतदारसंघाचा विकास कसा होईल याचं जे सर्टिफिकेट मला मिळालं. आणि या मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्माचे, विरोधी पक्षाचे, सर्व जनतेचा मी आमदार झालो. आणि या मतदारसंघामध्ये आजपर्यंत मला काही मोह नव्हता, पण आज मला मोह आलेला आहे तो आता या मतदारसंघाचा विकास कसा करायचा. आणि भविष्यामध्ये मी आजपर्यंत जे कार्य करत आहे लोकांसाठी, लोकांच्या त्यांना न्याय देण्यासाठी, ज्या ज्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद मध्ये निवडून आलो त्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी, जिल्हा परिषदचा पदाधिकारी झालो त्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मी सतत प्रयत्न केले आहे. आज आमदार झालो, माझ्या जबाबदाऱ्या वाढल्या. श्रद्धेय बाबूजी यांच्याजवळ लहानाचा मोठा झालो, त्यांची दूरदृष्टी पाहिली, त्यांची विकासाची दूरदृष्टी अत्यंत जवळून पाहिली. आणि या शहराचा जो बाबूजींनी चेहरा मोहरा बदलवला ते इतर कोणी करू शकले नाही. या शहराचा विकासासाठी बाळासाहेब चौधरी सारखे ते ज्यांनी एक कोटीच्या खर्चामध्ये दरवर्षी गाडगे बाबा पुरस्कार मिळवला, पण आज त्याच कचऱ्याच्या ठेक्यामध्ये तेरा चौदा कोटी देऊन सुद्धा पुरस्कार आपल्याला स्वच्छतेचा मिळू मिळू शकला नाही, याची खंत मनामध्ये आहे. आणि भविष्यामध्ये ज्या काही अन्यायकारक गोष्टी या मतदारसंघामध्ये होत असेल त्यांना न्याय देण्याचं काम मला भविष्यात करायचं आहे. मला एकटीच मुलगी आहे, स्वतःचा ऑफिस नाही. एका टीन पत्र्याच्या शेडमध्ये मी दिवसभर बसतो, लोकांचे काम करत. त्याच्यामुळे मला फक्त विकास आणि विकासाचाच फक्त मला आता मोह राहणार आहे. मी अपघातातून वाचलो, एक मोठ्या आजारातून बाहेर निघालो. मला कोणतंही औषध नाही, फक्त शुगरचं औषध आहे आणि मी एकदम तंदुरुस्त आहे. आणि आपण आपण मला आमदार बनवलं, आता मी आणखी जोमाने आपल्या लोकांसाठी काम करणार आहे. मला यवतमाळच्या तमाम जनतेने एवढं भरपूर प्रेम केलं की ते मी आयुष्यातही विसरणार नाही. आता फक्त या मतदारसंघाचे जे ज्वलंत प्रश्न आहेत, एक पाण्याचा प्रश्न, त्या तोही प्रश्न महत्वाचाच आहे भाईगिरी, तो पण आपण निकालात काढू भविष्यामध्ये. मी म्हटलंच आहे ना, अन्याय झाला तिथं आपल्याला गेलंच पाहिजे आणि त्यांना न्याय मिळवून दिला. या निवडणुकीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक, प्रशासनातले लोक, कर्मचारी, महिला, तरुण वर्ग या सगळ्यांनी भरभरून मत दिलं आहे. बाबूजींनी एम I D C आणली, तरुणांना रोजगार मिळाला. विजयबाबू आपल्या पाठीशी आहे. सरकार जरी नसलं, विजयबाबू सरकारपेक्षा काही कमी नाही. त्यांच्या देशामध्ये, राज्यामध्ये काय संबंध आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ते काम करणाऱ्या लोकांवर प्रेम करतात हे सुद्धा माहीत आहे. आपल्या एम I D सीमध्ये बरेच उद्योग बंद पडलेले आहेत. मी विजयबाबूला विनंती करतो का इथल्या बेरोजगार लोकांसाठी एक जे आहे उद्योग काम चालू आहे, रेमंड वगैरे, सूतगिरणी, हे सगळे आपणच आणलेले आहे. एका एक दोन उद्योग जर मोठे उद्योग आपल्या शहरामध्ये आले तर इथल्या तरुण रोजगारांना संधी मिळेल.
असे अनेक प्रश्न आहेत जे निर्माण करून ठेवलेले आहेत, ते दुरुस्त करण्याचं सुद्धा काम मला करायचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा विजयबाबूची मदत घ्यायची आहे. एखादा विरोधी पक्षाचा जर तज्ज्ञ माणूस मला विकासाच्या दृष्टीनं काही करता येईल काय, त्याचं सुद्धा मी मार्गदर्शन घेणार आहे. आपण सर्वांनी मला मतं दिले, प्रेम केलं, ते मी वाया जाऊ देणार नाही. कारण आपण संधी देणारे लोक आहे. संधीचं सोनं केलं तर ठीक, नाही तर पुढच्या वेळेस द्यायचे का नाही हे सुद्धा आपल्या हाती आहे. त्याच्यामुळे मी आपल्या आशीर्वादाने या मतदारसंघात जे जे करता येईल, शेतकऱ्याचे प्रश्न असो, गोरगरीब रंगल्या गंगल्याचे प्रश्न असो, ते सोडवण्याच्या दृष्टीनं मी नक्की प्रयत्न करीन. पुनश्च मी मतदारसंघातल्या सर्व लोकांचे, सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच भाऊ, आपल्या कार्यक्षेत्र.